मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. संत वामनभाऊ महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये हरिभक्तपरायण रघुनाथ महाराज चौधरी धामणगाव आणि वैराग्यमूर्ती हरिभक्तपरायण कैलास महाराज भोरे यांच्या कृपा आशीर्वादानं जामखेड तालुक्यातील मौजे जमादारवाडी इथे गेले 31 वर्ष भव्य दिव्य अशा अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात येतं. सप्ताहाचं हे 32वं वर्ष आहे. मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये हा नामयज्ञ सुरू झाला. वीणा पूजन करून ग्रंथराज ज्ञानेश्वरीचे पारायणानंतर दुपारी गाथा भजन झालाय आणि संध्याकाळी 4 ते 5 या वेळेमध्ये रामकृष्ण हरिजाप करण्यात आला. प्रथम दिवशीची कीर्तन सेवा ही भागवताचार्य विठ्ठल महाराज मंत्री यांची संपन्न झाली आहे. मृत्यूलोकी आम्हा आवडती परी, नाही एका हरिनामे विन, विटलेही चित्त प्रपंचापासूनी वमनते मनी बैसलेसे. जगद्गुरू तुकोबाराय यांच्या अभंगावरती चिंतन मांडले. मनुष्य जीवानं परमार्थिक साधना करून दुर्लभ असा मिळालेल्या देहाचं सार्थक करावं. भगवंतानं आपल्याला त्यांची भक्ती करण्यासाठी हे इंद्रिय दिलं आहे, हेच आपण विसरलो आहोत. म्हणून संतांनी समाजाच्या उद्धारासाठी आपलं जीवन व्यतीत केलं आहे, असं त्यांनी म्हटलं. कीर्तनासाठी गायन वादन टाळकरी यांनी साथ दिली आहे. तर संत तुकाराम महाराज सेवा मंडळाची सेवा अत्यंत उत्कृष्ट नियोजनानं पार पडली. दररोज 7 ते 9 या वेळेमध्ये कीर्तन आणि त्यानंतर सर्व भाविकांसाठी मिष्टान्न भोजनाची व्यवस्था जमादारवाडी ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आली आहे. सप्ताहामधील दैनंदिन कार्यक्रम: पहाटे 4 ते 6 काकडा भजन, 6 ते 7 विष्णू सहस्त्रनाम, 7 ते 10 ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, 11 ते 12 गाथा भजन, 4 ते 5 रामकृष्ण हरिजाप, 5 ते 6 हरिपाठ, 7 ते 9 कीर्तन आणि नंतर हरिजागर. तरी पंचक्रोशीमधील भाविक भक्तांनी या नामसप्ताहासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं अशी विनंती जमादारवाडी ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आली आहे. तरी पंचक्रोशीमधील भाविक भक्तांनी श्रावणाचा आणि भोजनाचा लाभ घ्यावा असं आवाहन जमादारवाडी ग्रामस्थांनी केलं आहे.
मंडळी जमदारवाडीकर आणि महाराज मंडळी यांच्या कृपेने आज आमच्या सप्ताहास प्रारंभ होत आहे. सप्ताहाच्या प्रथम दिनी रामकृष्ण हरी हा जपाच्या सुरुवात करून ज्या तुकाराम महाराज सेवा मंडळ या ग्रुपच्या महिलांना त्यांनी सेवा केल्याबद्दल त्यांना साडी वाटप होत आहे आणि हा स्वयंपाक हा स्वतः स्वहस्ते महिलांनी केलेला आहे. त्यामुळे सर्वांनी प्रसादाचाही लाभ घ्यावा आणि कीर्तनाचाही लाभ घ्यावा असा हा चाललेला उपक्रम स्तुत्य आहे. ह्या सर्वांनी त्या कार्यक्रमास खूपच प्रतिसाद दिलेला आहे. आत्ताच रामकृष्ण हरी भजनाचा जप झालेला आहे आणि आता हरिपाठाला सुरुवात होऊन रात्री मंत्री महाराजांचं कीर्तन होणार आहे. तरी सर्वांनी सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. रामकृष्ण.
प्रथमतः रामकृष्ण हरी. माझं नाव विठ्ठल महाराज मंत्री. गेल्या 20 वर्षाच्या अधिक काळ उलटून गेला आहे. 2004 ते आता 2025 चालू आहे. या परमार्थाची वाटचाल करत असताना गुरुवर्यांच्या आज्ञेवरून सांगितलेल्या मार्गावर मार्गस्थ होत असताना या जीवनाचा प्रवास अनेक सुखदुःखाचा चढ उतार सगळे पाहत असताना मोठा एक आनंदही व्यक्त करायचा म्हणजे माझ्या मनात इच्छा आहे. आनंद व्यक्त करायचा तो असा की मागील 2-4 वर्षापासून आम्ही ज्ञानदीप गुरुकुलची स्थापना केली आणि अनेक विद्यार्थी, अनेक कीर्तनकार आपल्या ज्ञानदीप गुरुकुलमध्ये तयार झालेले. तशी माझीसुद्धा या जमादार वस्ती सगळ्या गावकऱ्यांना एक विनंती आहे की आपला जो वामनभाऊचा गड आहे इतका आता सुसज्ज आणि इतका छान झालेला आहे. तुम्ही सगळ्या गावकऱ्यांनी आणि सगळ्या पंचकृषीने जर साथ दिली आणि आपल्या गडावरती जर विद्यार्थी आणले तर एक मोठमोठे विद्वान रत्न त्या ठिकाणी तयार होऊ शकतात. चांगल्या अध्यापक मंडळी जर लावली तर ह्या तुमच्या जमादारवाडीचं सगळ्या या गडाचं नाव पूर्ण महाराष्ट्रभर, भारताच्या बाहेर सगळ्या जगात होऊ शकतं. म्हणून जमादार वस्तीवरल्या सगळ्या गावकरी मंडळाला एक विनंती की आपल्या गडाची शान विद्यार्थी असल्याशिवाय होत नाही आणि वाढणार नाही. म्हणून आमचे सातपुते महाराज असतील, बाकी सर्वांना तुम्ही एक सहकार्य करा आणि एक विद्यार्थी कसे येतील आणि विद्यार्थी घडतील कसे याच्यावर जोर द्या. जसं गुरुवर्य महाराजांच्या आशीर्वादाने मी ज्ञानदीप गुरुकुलची स्थापना 2000 कोरोनाच्या काळानंतर 21मध्ये गुरुकुल चालू केलं आणि आज तागायत 40 मुलं माझ्याकडे शिक्षण घेतात आणि त्यातली जवळजवळ 10-15 मुलं आता छान नंबर 1 जे ज्यांच्या सगळ्या विद्यार्थ्यांचे यूट्यूबला कीर्तन छान पहिली पिढी आम्ही घडवली. तशी माझे सर्वांना तुम्हाला विनंती राहील की आपण सनातन धर्माचं कार्य करत आहोत, वारकरी संप्रदायाचं कार्य करत आहोत, सर्वांनी एकत्र येऊन हे आपण कार्य केलं पाहिजे, तरच अजून याच्यात वृद्धी होणार आहे, याच्यात वाढ होणार आहे. हीच माझी विनंती असेल आणि हाच माझा संदेश असेल.
जय जय राम राम राम, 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 राम कृष्ण हरे, जय जय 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 राम कृष्ण हरे, क्या बात है, राम कृष्ण हरे, जय जय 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 राम कृष्ण हरी जय जय राम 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 जय राम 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 जय राम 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 जय जय राम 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 जय जय राम जय जय राम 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 जय राम राम राम
जय राम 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 जय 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 जय राम राम जय जय राम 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 राम राम
जय राम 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 जय जय राम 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 जय जय राम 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 जय जय राम राम राम
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड.